कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी इथं दसरा मेळाव्याची बैठक संपन्न झाली आहे. जत मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांनी श्री बिरोबा राजाचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी 28 सप्टेंबर रोजी होणाऱ्या भव्य दसरा मेळाव्याच्या आयोजनाबाबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत मेळाव्याचं नियोजन, भाविकांसाठी सोयीसुविधा, सुरक्षेची काटेकोर व्यवस्था, वाहतुकीचं नियोजन आणि पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व विषयांवर चर्चा झाली. बैठकीला आरेवाडी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष काशीलिंग कोळेकर, सचिव राहुल कोळेकर, सरपंच रमेश कोळेकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, सुभाष खांडेकर, वसंत कोळेकर, पुजारी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांचा उत्साह आणि प्रशासनाची तयारी पाहता यंदाचा दसरा मेळावा भव्य, पारंपरिक आणि भाविकांसाठी अविस्मरणीय ठरणार आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
अखंड महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा राज्यातील बहुजनांचं, धनगरांचं आराध्य दैवत श्री बिरोबा क्षेत्र आरेवाडी या आरेवाडी देवाच्या पवित्र प्रांगणामध्ये दरवर्षी दसरा मेळाव्याला सातव्या दिवशी दसरा मेळावा आम्ही आयोजित करतो. या दसरा मेळाव्याच्या नियोजनाची प्राथमिक बैठक आज आरेवाडी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व मेंबर, आजी माजी अध्यक्ष, आजी माजी सचिव, गावचे सरपंच, उपसरपंच, सगळी टीम यांच्यासोबत आज पार पडलेली आहे. या वर्षीचा दसरा मेळावा सातव्या माळेला घटस्थापनेपासून सातव्या दिवशी म्हणजे 28 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता हा आरेवाडीच्या बिरोबाबानामध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बहुजनांनी या दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आरेवाडी देवस्थानच्या वतीनं सर्व लोकांना नम्रतेची विनंती आहे, आवाहन आहे.